आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. भिवापूर तालुक्यातील कारगाव जिल्हा परिषद सर्कल तोडून नव्यानं तास जिल्हा परिषद सर्कल करण्यात आलं आहे. परंतु कारगाव हे गाव तालुक्यामध्ये आणि पंचायत समितीमध्ये मोठं गाव आहे. मतदारसंख्या ही 1543 इतकी आहे. तास हे जिल्हा परिषद सर्कल नव्यानं तयार करण्यात आलंय, हे आम्हास मान्य नाहीये. त्यामुळे याबाबत कारगाव ग्रामपंचायतमध्ये सरपंच देवीदास कुरुडकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेमध्ये नागरिकांच्या उपस्थितीत ठराव घेण्यात आला आणि याबाबतचं निवेदन 18 जुलै रोजी भिवापूर तहसीलदार बाबासाहेब टेडे यांना सामाजिक कार्यकर्ते मिथुन माटे यांच्या नेतृत्वामध्ये कारगाव ग्रामवासी यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आलंय.
नमस्कार, मी सोनबा यादवराव मेसराम, माजी सरपंच, ग्रामपंचायत वासी तथा खरेदी विक्री संचालक. माझं एकच म्हणणं आहे, कारगाव सर्कलमध्ये आमचं वासी गाव होतं, मांडवा सोमनाळा होता आणि आमचे संपर्क हे कारगाव जिल्हा परिषद क्षेत्राशीच होते. त्यामुळं आमचं ऑब्जेक्शन आहे, पुन्हा कारगाव जिल्हा परिषद क्षेत्र ठेवून आमचं गाव कारगावमध्ये समाविष्ट करावं याची तक्रार आम्ही तहसीलदार साहेबाकडे दिली.
म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार?
यांच्याकडे तक्रार करणार आहोत.
मी मिथुन माटे, गट ग्रामपंचायत मानोरा ग्रामपंचायत सदस्य. आज निवडणूक आयोगाने जे कारगाव जिल्हा परिषदचं नाव हटवून तास जिल्हा परिषद केलं, याच्यावर आमचा कारगाव पंचायत समितीच्या कारगाव वासियांचा तक्रार, आमचा आक्षेप आहे की कारगाव जिल्हा परिषदची लोकसंख्या काही आज कमी नाही झाली, कारगाव लोक आणि तासची आज नाही वाढली.
आक्षेप
2011च्या जनगणनेनुसार जर सर्वे होतात तर कारगाव जिल्हा परिषद आधी नाव का देण्यात आलं? मग तेव्हा तास पंचायत समिती होती आणि आज तास जिल्हा परिषद ही गट ग्रामपंचायतचं होटिंग पकडून करण्यात आलं, याच्यावर आमचा आक्षेप आहे. आमच्या गावाचं नाव कमी करण्यात, या तालुक्यात कमी करण्याचा प्रयत्न आहे. हा राजकीय खेडी असल्याचा आमचा कारगाव जिल्हा परिषदच्या सर्कलच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. हा जर निर्णय निवडणूक अधिकाऱ्यांनी बदलवला जर नाही तर या विरोधात आम्ही हायकोर्टात याचिका दाखल करू असं आमचं म्हणणं आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, नागपूर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.